खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
ईडीची भिती घालून डॉक्टर महिलेची 15 लाख 50 हजाराची फसवणूक, संशयित तिघांवर सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. शहरातील एका प्रतिष्ठित मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर असलेल्या महिलेला पोलीस असल्याचे भासवून बँक खात्यावरून मनी लॉन्ड्रिंग आणि ग्लॅम्बिंग तसेच ईडीचा गुन्हा दाखल झाल्याची भीती दाखवून लाखो रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. मुंबईतील टिळकनगर पोलीस ठाण्यातील अधिकारी बोलत असल्याचे भासवून डॉक्टरांच्या बँक खात्यावरून तब्बल 15 लाख 50 हजार रुपये घेऊन अज्ञातांनी गंडा घातला. सदर फसवणुकीचा गुन्हा 7 ऑगस्ट ते शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट या कालावधीत घडला. या प्रकरणी डॉक्टर शीतल संजय पाटील, वय 57, राहणार सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सुरेश कुमार दास, हेमराज कोळी आणि विश्वास नांगरे पाटील यांच्या नावाने बोलणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर शीतल पाटील यांना संशयित दास यांनी मोबाईलवरून फोन करत तुमचा असलेल्या मोबाईल नंबरवरून 17पेक्षा जास्त बेकायदेशीर मेसेज, मनी लॉन्ड्रिंग व ग्लॅम्बिंग सारख्या तक्रारी आल्या असून पाटील यांच्या विरोधात मुंबईतील टिळकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे, अशी भीती घातली. सदरचा गुन्हा हा तपासासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमराज कोळी हे करत असल्याचे सांगत खोटी माहिती दिली. पाटील यांचा यात संबंध नसल्याचे सिद्ध करण्यासाठी त्यांच्या बँक खात्यावरून पैसे पाठवावे लागतील व आरबीआयनुसार आम्ही माहिती घेतो असे सांगून पाटील यांच्या व्हॉट्सअपवर संशयित हेमराज कोळी यांनी व्हिडिओ कॉल केला. यावेळी पोलिसांचे I card, supreme कोर्टाचे अटक वॉरंट, ईडीची नोटीस व आरबीआयची बनावट नोटीस मोबाईलवर पाठवली. डॉक्टर पाटील यांच्या अटकेची कारवाई सुरू आहे असं सांगून अटकेची भीती घालून संशयितांनी दिलेल्या बंधन बँक खात्यावर 5 लाख रुपये तसेच दिनांक 12 ऑगस्ट रोजी सोने तारण ठेवून कर्ज काढलेले 10 लाख 50 हजार रुपये हे संशयित हेमराज कोळी यांनी सांगितलेल्या सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक कल्याण वेस्ट शाखेतील खात्यावर RTGS करून एकूण 15 लाख 50 हजार रुपये पाठवले. सदर फसवणुकीची घटना निदर्शनास येताच डॉक्टर पाटील यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.